नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. आज तुकाराम महाराज यांच्या पालखीचा तिसरा दिवस आहे आणि पालखी पिंपरी या ठिकाणी पोहोचलेली आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये पालखी विसाव्यासाठी थांबलेली आहे आणि आता सर्व वारकरी इथे त्यांची न्याहारी म्हणजे नाश्ता करत आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मी लाईव्ह दर्शन दाखवणार आहे तुकाराम महाराज पालखीचं आणि वारकऱ्यांच्या बाईट्स घेणार आहे आपण काही वारकऱ्यांच्या.
तुम्हाला पाय का सुषमा कुठे गेली पोर?
तर तुम्ही हा व्हिडिओ शेवट करून बघा, तुम्हाला पूर्ण पालखीचं दर्शन आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. या ठिकाणी पालखी या ठिकाणी पालखी असते. अविनाश, इथे पुढे या, इथून तुम्हाला होईल दिसेल. माऊली नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष आहे वारीचं?
शहारी वारी माझी 36वी वारी आहे.
नाव काय?
देवीदास उर्फ बापू पांडुरंग बांडे.
गाव?
गाव वकील होते गाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे वारीमध्ये इतका आनंद होतो की भरघोस अगदी.
एवढा उत्साह कुठनं मिळतो?
असा उत्सव कुठंच नाही हो महाराष्ट्रामध्ये.
नाही.
देवती पंढरीच्या वारीमध्ये एवढा आनंद होतो की सगळ्या टाळ मृदुंग विणा भजन अभंग गवळणी भारूड मनात नाचत गाचत वारकरी पावसात भिजत निघतात.
हे पिढ्यान पिढ्या चालू आहे का?
हा, पिढ्यान पिढ्या चालू आहे आपलं.
नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
पोपट आनंदात तांबे, मुक्काम काळू, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हे बाबा आहे ते तुकाराम महाराज पालखी सोबत.
हो.
हे शिंगवाले, हे पूर्ण पंढरपूर म्हणजे एकटेच शिंग वाजवतात.
35 वर्ष झाली.
35 वर्ष झाली.
हा, तरी पण मला या वारीत आल्यापासून मला खूप आनंद वाटतो आणि आनंद असून माझी मेसेज शालन पोपट तांबे ही सुद्धा माझ्याबरोबर असती. काय 35 वर्ष ती बी माझ्याबरोबर आहे. दोघं मुलगे आहेत, भरत तांबे, सत्यवान तांबे आणि 3 मुली आहेत.
गाव कुठलं मामा?
काळूस.
जिल्हा?
जिल्हा पुणे.
पुणे जिल्हा, काळूस.
तरी ह्या वारीला लागल्यापून कमीत कमी मला खूप आनंद वाटतो.
किती वर्ष आहे वारीचं?
35 वर्ष झाली.
35 वर्ष. मामा?
रामकृष्ण हरी. मी फुलचंद नागटिळक, लेखक, साहित्यिक, शेतकरी. नटसम्राट नाटकाचे 7063 प्रयोग.
रामकृष्ण हरी.
एक पात्री प्रयोग करतो मी.
बर.
सिने अभिनेता आमचा ग्लोबल आडगाव हा चित्रपट आंतरराष्ट्रीय फेस्टिवलला गेला, कारण माझी इच्छा पूर्ण केली. मला रुपेरी पडद्यावर लहानपणापासून जायची इच्छा होती, पण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात गेली 13 वर्षी येतोय, पण आल्यानंतर मला रुपेरी पडद्यावर जाण्याचं सुद्धा भाग्य लाभलं आणि तो सलग 2 आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये माझा चित्रपट 2 गेले.
बरे मामा. हा. बर.
म्हणजे ही सुद्धा एक महत्वाचं आहे की देव पायाशी गेले, देव होऊन आलो. आम्ही शाळा महाविद्यालयात जाऊन गेले 20 वर्ष गाडगेबाबा शिरपा जाऊन रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करत आज मी आलेलो आहे. आणि 41 अभंग निर्मिती झाली आहेत. तर आम्ही कोण आहोत?
हा.
आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढ अंतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव. सत्यकर्म माझी पूजा, राब राबुनी संसारी, विठ्ठल भक्ती तरंती नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद, जन्मोजन्मी सेवा घडावी, हेची मागतो फुलचंद विठ्ठल विठ्ठल. हे जे गाडगं आहे ते पिढ्याने पिढ्या राहू शकतं, परंतु आपला देह राहू शकत नाही.
हा. हा.
म्हणून निर्व्यसनी राहा, कारण खाऊन गुटखा आनंद मिळतो लटका, कर्करोग होऊन संसार होतो फाटका, झाला गुटखा बंदी मावा खाऊन होतो आनंदी, कधी होईल कोणता रोग, भोगावं लागला कर्माचा भोग, खेळ नकोस कधी र मटका, संसार होईल कायमचाच फटका. आज शिक्षणाचा प्रचार करत गेलो आपण, शिक्षण घरोघरी पोचलं, ज्ञान मिळालं, पदवी मिळाल्या, पण ज्ञान कमी आहे. कारण हे जिथं ज्ञान कुलगुरूंच्या सहीनं डॉक्टर, PhD, MPhil किती पदवी मिळू शकतात, पण परमेश्वराच्या सहीशिवाय जे मिळत नाही ते इथं मिळतंय. म्हणून वारी करायची असते. कारण वारी म्हणजे काय, ह्या जन्मातून दुसऱ्या जन्मात जाऊन परत मानव जन्मात येऊन ही वारी पूर्ण करण्यासाठी जिसने मुझे या देहाला नाव आहे,
मोजक्या शब्दामध्ये
या देहाला नाव आहे, आत्मेला नाव नाही. म्हणून जिसने मुझे बुलाया है उसके लिए मैं जा रहा हूँ, तोड़ना ही मुझे माया मोह का बंधन, जिसने मेरा किया है रक्षण, जिसकी आप करते हो याद वह है सामने खड़ा, विश्व ब्रह्मांड पन्ना ज्ञान है बड़ा. जिसकी है श्रद्धा और विश्वास उनको मिलते है बढ़ती भक्ति और शक्ति, जिनको मिले आत्मज्ञान और दिव्य दृष्टि, जिसने सोचा मानव जन्म का हित, भगवान के पास करता है बातचीत, वो भगवान के पास करता है बातचीत. उन्हें समतेची वारी, मानवतेची वारी करूया, जाऊया आपल्या पंढरीच्या दारी, जाऊया आपल्या पंढरीच्या दारी. हा जो माझा ड्रेस आहे, रंगीबेरंगी कपडे आहेत, ते माझे प्रांत आहेत. म्हणजे प्रांत जोडला, देश जोडला, म्हणजेच ही समतेची वारी, मानवतेचे जोडणारी ही जी राष्ट्रीय वारी आहे, आपण घरोघरी पोचवूया. पंढरीची वारी करता चाल, अन्नदान करता चाल, आईबापांना जर सांभाळत नसाल तर देव भेटणार नाही, मूर्ती दर्शन भेटेल. म्हणून प्रत्येक माणसाने आईवडिलाची सेवा केली पाहिजे,
अभंग म्हणू का?
बरोबर.
वयोवृद्धाची सेवा केली पाहिजे. जय कृष्ण, रामकृष्ण हरी. चला जाऊया पंढरपुरी.
मित्रांनो, आपल्याला गाडगे बाबांचं दर्शन भेटलं नाही आयुष्यात, पण गाडगे बाबांच्या रूपातच आपल्याला हा देव भेटलाय. बघा किती मोजक्या शब्दात वारीचं महत्व सांगितलं, पांडुरंगाचं महत्व सांगितलं, तुकाराम महाराजांचं महत्व सांगितलंय. सर्व धर्म समभाव, लोकांनी व्यसनापासून कसं दूर राहिलं पाहिजे, कशा प्रकारे आयुष्य जगलं पाहिजे, वारीत काय मिळतं हे अगदी मोजक्या शब्दात सांगितलं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. तुमचं नाव काय म्हटलं?
राम. फुलचंद नागटिळक, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मामा एक अभंग.
विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, तुझ्या नामाची लागली गुढी, आ आ तुझ्या नामाची लागली गोडी, भक्ती माझी थोडी थोडी, नाम तुला वाहिले विठ्ठला, विठ्ठला नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, माता ठेविला तुझ्या चरणी, आ आ माता ठेविला तुझ्या चरणी, मन नाम याची जननी, माता ठेविला तुझ्या चरणी, मन नाम याची जननी, नाम तुला वाहिले विठ्ठला, विठ्ठला नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले. तुकाराम महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज जय.
जय महाराज की जय.
आमचे सहकारी शिखर शिंगणापूर, शिखर शिंगणापूरचे आहेत महाराज.
हा नमस्कार. नमस्कार म्हटलं.
हा वारी. हा, नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव हरिदास महाराज. मी 30-35 वर्षाची माझी वारीची सेवा आहे आणि मी शंखनाद करण्याची माझी सेवा आहे. शंखनाद केल्यामुळे अगदी मंगलमय वातावरण निर्माण होतं, प्रसन्नता वाटते आणि वारीची सेवा म्हणजे फार मोठा आनंदाची वारी आहे काय. आणि ह्या आनंदाच्या वारीमध्ये सगळे लहान लहान थोरं काय येतात, नाचतात अगदी प्रेमाने. अहो, इतका आनंद हा सोहळ्यामध्ये आहे की अप्रतिम आहे, सांगाय शब्द नाहीत माझ्याकडे, एवढं म्हणजे वारीचं महत्त्व आहे. आणि आम्ही सगळे सेवेकरी मंडळी आणि वारकरी मंडळी पायी एवढ्या मोठ्या पावसात काय आणि पायी सगळे चालतो, इतका आनंद आणि सगळं म्हणजे अप्रतिम आहे हे सगळं काय.
खूप मोठे अडथळे.
आणि विठ्ठलाच्या पंढरीच्या वारीमध्ये पंढरीला जाण्याची सगळ्यांना आमच्या वारकऱ्यांना भेट म्हणजे आवड आहे. काय देहू ते पंढरीपर्यंत जाऊन चंद्रभागे स्नान काय वारीमध्ये प्रत्येकाला चंद्रभागेचं स्नान करण्याची ओढ लागलेली आहे आणि ह्या ओढीला प्रत्येकजण पावली पावली ते पंढरीला जात असतात आणि विठ्ठलाच्या दर्शन करून चंद्रभागे स्नान करून एवढा आनंद मिळवतात की अप्रतिम होतं त्यांचं सर्वस्व काय. आणि मी आता शंखनाद करतो.
हा, मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की शंखनाद किती पॉझिटिव्ह येते आणि कशा प्रकारे उत्साह निर्माण होतो लोकांच्या मध्ये या शंखनादानं. वातावरण पूर्ण प्रसन्न होतंय.
हा महापूजा झाल्या, महापूजेला प्रथमतः.
हा, हा. मी तुला काय सांगितलं? आपण पालखीत प्रॉपर दिसली पाहिजे. हा, हा, हा.
फोटो काढणाऱ्यांना विनंती आहे, सहकार्य करायचे.
चला, चला पुढे, चला, चला पुढे, चला.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे.
विठ्ठल मंदिर ट्रस्ट येथे ट्रॉलीच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
मामा नमस्कार, गाव कुठलं?
हा. लोणी काळभोर.
मग आता का पंढरपूर पण जाणार काय?
पंढरपूर पर्यंत जाणार.
एवढी एनर्जी, एवढा उत्साह कुठनं मिळतोय?
तो पांडुरंग देतो.
मग सायकल घेऊन जाणार पंढरपूर पर्यंत?
पंढरपूर पर्यंत सायकल घेऊन.
अहो पाऊस होतो एवढा मोठा, एवढा अडथळा इथं.
पाऊस असला तरी काय नाही, काय नाही, काय नाही,
काय नाही, पांडुरंगाने बोलवलं जायचंच आहे.
जायचंच.
बर, काय
हा. देव जावो आठवा राहो, पांडुरंग पाहो.
बर, किती वर्ष आहे वारीचं?
हा. वारीचं 28 वर्ष आहे माझं.
मग आधीपासूनच अपंग आहे का आता हे?
वयाच्या 6 महिन्यापासून अपंग आहे.
वयाच्या 6 महिन्यापासून हे काका आहेत ना ते, हे मामा वयाच्या 6 वर्षापासून अपंग आहेत आणि वारीचं 28 वर्ष आहे.
हा. हा. हा.
न चुकता वारी करणार हे बघा, आणि अपंग असून हे 28 वर्ष वारी करतायत.
हा. हा. आणि मला सहकार्य कोण करतो माहितीये का?
हा
अंबरनाथ रामदारा शिवालय लोणी का ही दिंडी आमची नगराच्या पाठीमागे 4 नंबरला आहे.
हा हा
त्यांचे अध्यक्ष विनोद महाराज काळभोर आणि आमचे रामदारा शिवालयाचे हेमंतपुरी महाराज हे सहकार्य करतात मला.
हा, बर, हे सगळं सहकार्य करतात नाही तुम्हाला आणायचं एवढ्या ठिकाणी.
हा हा मग
आज एवढा तुमची एनर्जी, तुमचा उत्साहाला का नाही म्हणजे तोड नाही बघा.
हा.
म्हणजे ह्या परिस्थितीत झगडून तुम्ही पंढरपूरपर्यंत जाताय, वारी करताय.
करतोय माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चालू झाली.
माझं नाव सुनीता महादेव जगताप, राहणार कवळी. मी कवळी गावावरून दिंडीत आलेली आहे आणि मला खूप छान वाटतं की दिंडीत आल्यामुळे मला असं उत्साह आलेला आहे की मला खूप खूप छान वाटतं.
जिल्हा कुठला?
जिल्हा लातूर.
लातूर जिल्ह्यावरून आलाय.
हा, लातूर जिल्ह्यावरून आलेली आहे.
आता पंढरपूर पण चालू जाणार?
हो, पंढरपूरपर्यंत चालणार आहे मी.
म्हणजे डोक्यावरती विठू माऊली घेतली, म्हणजे काय तुम्हाला वाटतंय?
असं इतकं छान वाटतं की आपल्या डोक्यावर देव आहे असं आपल्याला इतका उत्सव वाटतो की असं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव मामा?
हिंजवडी IT park मान.
मानचे आहेत आपल्या पुण्याच्या जवळ.
हो. हो, पुण्याजवळ.
मग वारीचे किती वर्ष?
25 वर्ष.
25 वर्ष.
हो, हो.
न चुकता 25 वर्ष वारी.
न चुकता, कोरोनामुळे कॅन्सल झाली नाही तर न चुकता 25.
काय उत्साह असतो म्हणजे वारीमध्ये?
का एकदम मन मोकळं, वर्षभर एकदम माणसाला ताजेतवाना वाटतं. काही नाही बा, कधी वारी येते जवळ, कधी येते असे, म्हणजे 15 दिवस 8 दिवस आलं तरी माणसाला वाटतं आज येते उद्या येते.
तुमचं वय किती?
माझं आता 58.
58.
हो.
तुमच्या चेहऱ्यावर एक विविध म्हणजे विशेष प्रकारचं असं तेज दिसतंय. म्हणजे वारीला निघालाय तर तुमच्या चेहऱ्यावरती तेज दिसतंय बघा.
हो, आता काय हो, पांडुरंगाची कृपा आहे सगळी माझ्यावरती.
बर.
<laughs> मी पाहतो बऱ्याच वर्षी आली ना असेच, तर माझ्या देवाची कृपा आहे माझ्यावरती.
मामा नमस्कार म्हटलं. वारीला निघालाय. गाव कुठलं मग? गाव कुठलं?
डोंगरकिंजवळ खेड आहे बाठेवाडी.
बर.
बाठेवाडी.
तुम्ही आता कुठून आलाय?
आळंदीहून देऊन.
देहूवरून आलाय का? वारीचे किती वर्ष आहे?
आता काय बरेच वर्ष झालं, ह्याच्यात होतो, मावलीत होतो, अजून तिकडून पैठणहून येतो, तिथून गार माथा म्हणून येतो.
माहिती घेता का?
हो.
रामकृष्ण.
बर. वय किती मग मामा?
वय 86.
किती?
86.
86 वर्ष वय आहे. आता पूर्ण पंढरपूरपर्यंत चालत जाणार?
आता काय होईन ते सात असेल तसं.
म्हणजे माऊलींची साथ असेल, पांडुरंगाची साथ असेल तर तू पोचणार.
मग त्याशिवाय काय चालतं योग.
बर बर, चला चला या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. गाव मामा?
सोनेगाव.
तालुका जिल्हा सांगायचं.
उस्मानाबाद.
उस्मानाबादवरून आलाय.
हा.
वारीचे किती वर्ष आहे?
8 वर्ष.
8 वर्ष आहे.
हा.
मग यंदा पाऊस वगैरे पेरण्या वगैरे सगळे झाले का?
हा, झालेलं आहे.
मग उत्साह कसा तुम्हाला समजे?
उत्सव म्हणजे हे आनंदाचा उत्सव आहे.
हा.
आणि जेणेकरून तो मुलीला मुलगा नव्हता म्हणून मी हे वारी करतोय.
वारी करताय. बर
आणि ते ज्या वेळेस नवस केला त्यावेळेस मुलगा झालता त्या साली, तेव्हापासून ही वारी चालू आहे माझी.
बर, वारी चालू आहे. बरं, म्हणजे
हा, पायवारी देव ते पंढरपूर.
म्हणजे पांडुरंग नवसाला पावतोय.
हा, पावतोय म्हणायचं.
बर, मामा तुमचं गाव कुठलं?
त्याच्यावर सरद.
आमचं गाव निमगाव केतकी, इंदापूर तालुका.
हा बर, रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण.
इंदापूर तालुका, निमगाव केतकी, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे.
हां, निमगाव. बर, मग वारीचं किती वर्ष आहे?
पायवारे हे 5 वर्ष आहे.
5 वर्ष आहे.
हा
मग शरीर साथ देतं का एवढं लांबपर्यंत चालायला? जमते देते ना?
हा, चाल चाल देतो की देतो. हे जोडीदार हे आम्ही असतो असं मिळून मिळून ह्यांच्यावर.
जोडीदार म्हणजे जोडीदार चांगल्या कामाला येतोय.
हा हा हा, जोडीदार आहे.
मामा तुमचं गाव?
लिमगाव, इंदापूर तालुका.
निमगाव. मग आता किती दिवस, 19 दिवस चालणार?
40 वर्ष झालं चालतो या रस्त्याला.
हे जास्त दिवस आम्ही ह्यांच्या
40 वर्ष झालं.
हा,
बरोबर. हा
या मामांचं 40 वर्ष आहे हे वारीचं.
हा, हाय हाय.
रामकृष्ण हरी मामा.
रामकृष्ण हरी.
म्हणजे यंदा पाऊस वगैरे चांगला झालाय महाराष्ट्रात, तुमच्या
स्वामी समर्थ.
हो, पाऊस हा,
पेरण्या वगैरे सगळ्या झाल्या असतील.
सगळे झाले.
मग आमच्याकडे मका जास्त.
मग सगळी कामधंदा सगळं करून आता आलाय वारीसाठी,
महिनाभर आम्ही दुकानदाऱ्या बंद करून येतो.
सगळं करून. मग काय मिळतं म्हणजे एवढं तुम्हाला समाधान वारी तुम्ही जाता तर?
आनंद मिळतो, दुसरं काय नाही.
आनंद, बाकी काय नाही.
बाकीचं काय दे.
तुमच्या डोळ्यातले मामा म्हणजे हे जे भरलेले अश्रू आहेत ना, ते सांगू जात तुमचं पांडुरंगाप्रती किती प्रेम आहे. आणि तुकाराम महाराज असतील किंवा ज्ञानेश्वर माऊली असतील यांच्यावर तुमचं जे प्रेम आहे,
अहो त्यांनी हे केलं म्हणून आम्ही या रस्त्याला चालतो, नाही तर कोण आलं तर.
बरोबर की. म्हणजे खूप छान संदेश दिला तुम्ही. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
अरे रामकृष्ण.
नमस्कार मामा, गाव कुठलं?
बारशे.
बार्शी. किती वर्ष आहे वारी?
हे चौथा आहे, पण करोनाच्या अगोदर आई आजारी होते, मग त्याच्यामुळे वारीला आलो नाही.
हां, बर बर
आई वारली. हे चौथं मासिक आता 4 तारखेला
बर बर. वारी का करता मग तुम्ही? काय असतं मग?
वारी मला. मी पहिल्यांदा देहूमध्ये आलो, मग तुका सातारकर महाराजाचं प्रवचन होतं तिथं, मग प्रवचन ऐकत बसलो.
बर बर बर
मग परत बारीला उभा राहिलो, माळ घातले. मी भांग्याचा धंदा करीत होतो आधी.
बर
ज्या दिवशी माळ घातले का त्याच्या सकाळ उठून मला पुणे नवले कॉलेजचं साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट मला भेटलं.
बर बर
एक आणि एक 1.5 महिन्यात पंढरपूर नवले कॉलेजचं कॉन्ट्रॅक्ट मला भेटलं.
बर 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 बर.
पंढरपूरच्या पलीकडे एक कुर्टी म्हणून गाव आहे तिथलं. आणि परत अनेक सोलापूर नवले कॉलेजचं साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट मला भेटलं.
थोडक्यात सांगा मग, थोडक्यात. बर, म्हणजे बर बर
म्हणजे माझ्या पांडुरंगानं माझ्या नरकातला हात काढला माळ घातल्यापासून.
बर बर बर. म्हणजे पांडुरंग नवसाला पावतोय म्हणजे.
पांडुरंग
आणि आता तुम्ही एवढ्या लांबपर्यंत पायी चालणार म्हणजे काय, असं कशी कुठली एवढी एनर्जी तुम्हाला एवढी?
नाही, पांडुरंगा नेतंय, आपोआप नेतंय, काहीच वाटत नाही.
नवीन आमच्यासारख्या नवीन पोरांना किंवा महाराष्ट्रातील नवीन युवक आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता मी? तुम्ही काय वारी का केली पाहिजे का नाही?
नाही, अक्षरशः पांडुरंग भेटतंय, भेटतंय.
भेटतोय ना पांडुरंग?
माझं पाय फ्रॅक्चर आहे, प्लास्टर केलेलं आहे, तरी मला
बर. या मामांचा मंडळी तुम्ही बघू शकता, मामांचा पाय फ्रॅक्चर आहे तरी पण ते वारी करतायत.
आदरच चालतोय आणि आदरच चालतोय मी.
वारीत चौथं वर्ष आहे. पांडुरंगाच्या विश्वासावर त्यांचा आयुष्याचा संसार चांगला चालू आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण रामकृष्ण.
बाळा, गाव कुठलं?
थेरगाव.
थेरगाव. मग आता पंढरपूरला गेला काय?
हो.
वारीला?
हो.
शेवटपर्यंत जाणार काय?
हो.
चालणार काय उचलून घ्यायला लागेल?
चालणार.
चालणार. बरं बाळा, म्हणजे काय कुठली एवढी एनर्जी मिळेल की तुला पंढरपूर पण चालायचं आहे?
तर देवाने जी एनर्जी दिली तीच घेऊन फिरतो.
बरं, पांडुरंगाने दिल्या एनर्जी त्यात निघालाय.
हीच आहे ती ताकद, हीच आहे ती ताकद.
बर, मग काय बा उत्साह आहे का नाही आता काय?
खूप.
आता मग 15 दिवस शाळेचं कसं? पण
उत्सव म्हणजे हा आनंद आहे, हा स्वर्गी सोहळा नाही, स्वर्गात सुद्धा असा सोहळा नाही, असा हा सोहळा आहे.
बर, हे वारीचं महत्व पूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर आहेच, जगापर्यंत पोहोचावं हीच इच्छा आहे.
महाराष्ट्रभर, महाराष्ट्र देशभर पूर्णपणे आहे. हो, अगदी मागच्या पिढीनं बी हेच टिकावं हे भगवंत चरणी प्रार्थना.
बर बर. मग आता म्हणजे हा उत्साह बघा, तिसरा दिवस आहे आणि चालतात लोक तरी पण एवढा उत्साह येत आहे.
डान्स करत आलेलो. हो हो हो, एवढा उत्साह आहे ना, आनंद आहे मला.
तुमच्याकडून बघितलं की आम्हाला खूप असा उत्साह वाटतोय. बघितलं की हा उत्साह वारीत पाहिजे बघा.
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर. अहो वारीत पाहिजे, सगळे पाहिजे वारीत ना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला, आता झेंड्याचं वारीत काय महत्व आहे?
वारी झेंडा मग चांगला आहे मग तो.
म्हणजे झेंडा काय आणतात वारीत, म्हणजे झेंड्याचं काय महत्व तुमच्या?
म्हणजे आपलं इथलं आपलं एक निशाणा म्हणायला गेलं बरं.
निशाणी वारकरी, वारकरीची निशाणी झेंडा म्हणजे तुम्ही बघू शकता.
हा, वारकरी. हा हा हा
दाखवा जरा झेंडा मामा, झेंडा दाखवते.
वारकऱ्याची निशाणी या झेंड्यावर वारकरी चालतात समोरचे.
तो झेंडा आहे ते वारकऱ्याची निशाणी आहे मामा, बघलं का?
आपला माणूस कुठं, पताका,
हा हा
बर, एक मिनिट. हा
आपला माणूस कुठं आहे हे पताका सांगलो. आपल्या मागे जे चालतात ते बरोबर या निशाणीवर चालत असतात.
हा,
हा
बरोबर.
हे पूर्वी तुकाराम महाराजच्या काळापासून हे पताकाला महत्व आहे आणि या पताकेच्या दिशेने लोक चालतात.
हा
आपण कसं एखादं ध्येय ठेवून काम करतो
हा.
हा
त्याप्रमाणे वारकरी असं पताका समोर डोळ्यासमोर ठेवून चालत असतात, विठू नामाचा गजर करत.
मित्रांनो, वर्षाला एका दिंडीचे शेकडो वारकरी प्रवास करतात वारीमध्ये आणि एकमेकाची ओळख कशी असावी त्यासाठी झेंडा तिने हे केलाय आणि झेंड्याला वेगळी निशाणी आहे. ती निशाणी बघून त्या झेंड्याच्या मागून मागं चालायचं. नमस्कार मामा, नाव काय?
नमस्कार. रंगराव हराळे, खुपिरे.
गाव कुठलं?
खुपिरे,
कुपिरे. जिल्हा
जिल्हा कोल्हापूर,
कोल्हापूर जिल्ह्याचं, कुपिरेचं.
हां, तालुका करवीर.
बर, वारीचं किती वर्ष आहे?
सहावं.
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 मग कोण कोण आलं आता?
आम्ही तिघंजण आलो.
पाऊस वगैरे झाला असेल, शेतीची कामं झाली का?
पाऊस झाली झाली शेती पेरण्या झाल्या, काय थोडी मोड आल्या भाताची.